इथं गावकरी हरिपाठ घेत होते आणि त्या हरिपाठामध्येच अचानक पोलिसांनी लाठीचार्ज केला.
महिलांना पण मारलं.
हा, मग बांगड्या नाही राहिल्या आमच्या हाताने.
मी जवळपास 24 दिवस हॉस्पिटलला होतो.
पण चौकून माणसं आतले बाहेरले माणसं आत ह्या मंडपमध्ये घेतले असे.
कोणाचे डोके फुटले, रपा रपा काठ्या करड झोडपिल्यावरच मारलं त्यांनी.
लाठ्या हेल्मेट मारले त्यांनी, हेल्मेट फुटलेले, काही काठ्याचे तुकडे पडले, गोळीबार झाला.
ते माणूस उपोषण करू करू पाटील ते कसा झाला आमचं जरांगे पाटील.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी शपथ घेतली शिवाजी महाराजांची आणि शपथ घेऊन देखील आश्वासन पूर्ण केलेले नाही आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तिथं आले पण नाही.
आता काय नुसती लाडकी बहीण सोडली, आता लोक कुठे गेली ती लाडकी बहीण मारतानी या आरक्षण द्यावा, ते कुठे लाडकी बहीण.
त्यांनी विशेष म्हणजे पत्रकारांना सोडलं नाही, सिव्हिल डॉक्टरलाही सोडलं नाही आणि कोणालाच सोडलं नाही.
घरात घरात ठसके शिरले आमच्या.
ओबीसी वाल्याला वाटतं आम्हीच मोठे पाहिजे, आम्हाला वाटतं आम्ही तर पहिले मोठे, पण नुसते मोठे म्हणता कशाला आम्हाला? तुम्ही नुसतं मोठे मराठी म्हणते, अरे पण मराठ्याजवळ काय ठेवलं काय तुम्ही?
पण आताची जर घटना बघितली तर बदलापूरला एक संवेदनशील विषयावर देखील त्यांनी लाठीचार्ज केलेला आहे.
ज्याचं त्याला ज्याला वाटतं त्याला मी मोठा व्हावा, त्याला वाटतं मी मोठा व्हावा, त्याला वाटतं मी मोठा व्हावा. अरे आम्हाला बी वाटतं आमच्या बी लेकरांना थोडं पुढे जावा.
आमचे लेकरं नाही आम्हाला वाटत का मोठे व्हावा, काही नोकऱ्या लागावा का शेतीतच काम करावा.
कुणाच्या सांगण्यावरनं झालं असं वाटतं तुम्हाला?
आता कोणाचं सांगणं झालं, आता काय सांगावं तुम्हाला, आता कोणीतरी सांगितलं तेव्हाच झालं नाही.
सरकारला आता ही शेवटची संधी आहे, नाहीतर या सरकारला हद्दपार महाराष्ट्रातून 100% मराठा समाज करणार आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये. अंतरवाली सराटीमध्ये 1 सप्टेंबर 2023 ला अतिशय भयानक आणि निर्दयी या निर्दयी सरकारने अतिशय भयानक लाठी हल्ला केला होता. यात विशेष म्हणजे वृद्ध महिला, तरुण मुलं मुली, त्यानंतर लहान बालक यांच्या सगळ्यावरच भयानक लाठीचार्ज केला. यामध्ये बरेचसे जण जखमी झाले होते. यात मी आणि माझी मिसेस देखील जखमी होतो. तर मी जवळपास 24 दिवस हॉस्पिटलला होतो आणि अशा परिस्थितीत देखील मनोज दादा जरांगे पाटील यांचं अतिशय शांततापूर्ण मार्गाने चाललेल्या आंदोलनाला सरकारने चिरडण्याचं काम केलं. एक समाज अतिशय शांततापूर्ण मार्गाने जर आंदोलन करीत असेल तर त्या समाजाला न्याय हक्क मागण्यासाठी एक आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनामध्ये सरकारने विनाकारण त्याची दखल न घेता डायरेक्टच लाठीचार्ज केलेला आहे. पोलीस फोर्स आल्याच्या नंतर आमच्या ग्रामपंचायतमध्ये मराठा समन्वयक आणि जे काही पोलीसचे अधिकारी होते, ॲडिशनल SP असतील, SDM साहेब असतील किंवा DYSP असतील, यांच्यात चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने पाटलांना ग्लुकोजचं पाणी पण दिलं, ग्लुकोज दिलं होतं. ग्लुकोज दिल्यानंतर त्यांनी अशी मागणी केली की सलाईन लावायची मागणी केली. सलाईन लावायला पाटील तयार होते. त्या अनुषंगाने ज्या सिव्हिलचे डॉक्टर आहेत त्या सलाईनचे बॉटल आणायला गेल्यात. सलाईन लावायची प्रक्रिया चालू असताना त्यांना कोणाच तरी फोन आला आणि अचानक एका अधिकाऱ्याने थंब दिला आणि लाठीचार्ज सुरू झाला.
इथं गावकरी हरिपाठ घेत होते आणि त्या हरिपाठामध्येच अचानक पोलिसांनी लाठीचार्ज केला.
महिलाला माणसाला मार लागले डोक्याला.
महिलांना पण मारलं होतं.
हा, मग बांगड्या नाही राहिल्या आमच्या हाताने, कोणाचे डोके फुटले, रपा रपा काठ्या करड झोडपिल्यावरच मारलं त्यांनी.
त्यांनी विशेष म्हणजे पत्रकारांना सोडलं नाही, सिव्हिल डॉक्टरलाही सोडलं नाही आणि कोणालाच सोडलं नाही. छोटासा दुसरीकडे काही झालं तर तुम्ही कुठेही लाठीचार्ज करताना, आताची जर घटना बघितली तर बदलापूरला एक संवेदनशील विषयावर देखील त्यांनी लाठीचार्ज केलेला आहे. आम्हाला त्या घटनेशी एवढं खोलात जायचं नाहीये. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी बसलो होतो आणि तिथं काय गरज होती एवढा लाठीचार्ज करण्याची. आणि मनोजदादा जरांगे जे सांगतायत की ओबीसीतूनच आम्हाला 50%च्या आतच आरक्षण पाहिजे. ऑलरेडी 1884लाच आमच्या कुणबी नोंदी निघलेल्या आहेत आणि कुणबी व मराठा एकच आहे असं GR 2004 साली सुशील कुमार शिंदे साहेबांनी काढला होता. त्याला सुधारित करायचं फक्त एवढाच विषय बाकी आहे.
कुणाच्या सांगण्यावरनं झालं असं वाटतं तुम्हाला?
आता कोणाचं सांगणं झालं, आता काय सांगावं तुम्हाला, आता कोणीतरी सांगितलं तेव्हाच झालं नाही.
हम्म.
घरात घरात ठसके शिरले आमच्या.
लाठ्या हेल्मेट मारले त्यांनी, हेल्मेट फुटलेले, काही काठ्याचे तुकडे पडले, गोळीबार झाला, काही अंगात गोळ्या आहेत अजून, याचा मार लागलेला अजून ओळख नाही आम्हाला, काठ्याची मार लागलेली.
पण चौकून माणसं आतले बाहेरले माणसं आत ह्या मंडपमध्ये घेतले, अशी चौकून घेरा टाकला आणि बया माणसं लेकरं म्हातारी कोथारी सारी असे मध्ये घेतले आणि जे सुरुवात केली काठ्यानं, काय म्हातारे कोथारे लेकरं बारीक लई चेंगरले, कोणाचे टंगडे मोडले, कोणाचे हात, कोणाला छेरे घुसले, कोणाला काही झालं.
हम्म. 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 हम्म.
आरक्षण देण्याचं आहे का आमच्या लेकरा बाळाला? नको का आरक्षण? आमचे लेकरं नाही आम्हाला वाटत का मोठे व्हावा, काही नोकऱ्या लागावा, का शेतीतच काम करावा.
ते अश्रुधुराच्या गोळ्या सोडल्या, त्याच्यात काही माणसं अजून कोणाचे डोळे जागेवर आलेले नाही, 12 महिने झाले.
हम्म.
सरकारला आता ही शेवटची संधी आहे, नाहीतर या सरकारला हद्दपार महाराष्ट्रातून 100% मराठा समाज करणार आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये.
वर
आम्ही 12 महिन्यापासून इथं लढत होतो.
हम्म.
सरकार मायबाप असतं महाराष्ट्रातल्या जनतेचं, कोणतीही जनता असू दे ती, आणि जनतेचा आग्रह असतो की राज्य सरकारलाच मागणार ना आम्ही, त्यांनी जर नाही दिलं तर मग आम्ही करायचं काय, आमच्या पुढे पर्याय काय ते दाखवा.
हम्म. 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 हम्म.
ते माणूस उपोषण करू करू पाटील ते कसा झाला आमचं जरांगे पाटील.
तुम्हाला वाटतं का की मराठा आरक्षण हा मुद्दा येणाऱ्या विधानसभेला महत्वाचा असेल आणि त्याच्यावरतीच सगळं ठरेल राजकारण?
हे तर महत्वाचा मुद्दा आहे, हा तर खरंच महत्वाचा मुद्दा आहे, कारण याच्यात गरीब लोक जास्त मरायला लागले आरक्षणामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
शिक्षणात माझी मुलगी PSI याला गेली, 1 मार्काने माग आली, नंतर आम्ही तिला प्राध्यापक केलं, पण शेवटी माणसाला खंत लागली तिची, मी एवढं 1 मार्काने कशी मागं पडले म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
हा हे मुद्दा आहे, दुसरं काय नाही. आरक्षण असताना तर बरोबर गरिबाचे लेकरं पण पुढे गेले असते.
मराठा समाजाला किंवा मनोज जरांगे पाटलांच्या फॅक्टरचा mahavikas aghadi ला भरपूर फायदा झाला होता.
पाटलाचे उभे नव्हते म्हणून झाला ना, सरकार विरोधात आहे ना, सरकार मराठ्याच्या विरोधात गेलेलं आहे ना, त्याच्यामुळे झालं.
आता जे मराठ्याला जे आरक्षण आहे हे सारे ध्येन पोटं भरले ढकण्यासारखे, यायला काही गरज नाही.
हम्म.
आमच्यासारखे जे बारीक लोक आहेत त्याला आरक्षण लागते.
आता काय नुसती लाडकी बहीण सोडली, आता लोक कुठे गेलती लाडकी बहीण मारतानी, या आरक्षण द्यावा, ते कुठे लाडकी बहीण?
ओबीसी वाल्याला वाटतं आम्हीच मोठे पाहिजे, आम्हाला वाटतं आम्ही तर पहिले मोठे, पण नुसते मोठे म्हणता कशाला आम्हाला? तुम्ही नुसतं मोठे मराठी म्हणते, अरे पण मराठ्याजवळ काय ठेवलं काय तुम्ही?
विदर्भातला कुणबी हा आमचा सोयरे लागतो.
नातेवाईक लागतो आणि त्याच्या धर्तीवर पाटलांनी जी मागणी केलेली ती व्यवस्थितच केलेली ना, बरोबर आहे. म्हणजे तिकडली जर बुलढाणा जिल्ह्यातल्या एखाद्या महिलेशी विवाह झाला मराठवाड्यातल्या तरुणाचा, मराठा समाजाचा, म्हणजे हा नात्याच्या बाहेर विवाह होत नाही, नात्याच्या बाहेर विवाह होत नाही, तो कुणबी आणि मराठाच विवाह होतो. त्याच्यामुळे जी महिला इकडे येते ती महिला म्हणजे ग्रामपंचायतचा सदस्यत्व मिळते राज्य शासनाच्या आधिपत्याखाली समजा, आणि पुन्हा आरक्षण मिळत नाही तिच्याच लेकराला, मग हा कुठला अन्याय आहे?
मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी शपथ घेतली शिवाजी महाराजांची आणि शपथ घेऊन देखील आश्वासन पूर्ण केलेले नाही आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तिथं आले पण नाही.
ज्याचं त्याला ज्याला वाटतं त्याला मी मोठा व्हावा, त्याला वाटतं मी मोठा व्हावा, त्याला वाटतं मी मोठा व्हावा. अरे आम्हाला बी वाटतं आमच्या बी लेकरांना थोडं पुढे जावा.
मनोज जरांगे पाटलांचं याच्यात कोणाच्या सांगण्यावरून बोलण्याचा विषयच नाहीये. दादा समाजाचं ऐकतात आणि समाजाचा मायबाप मांडलेला आहे दादांनी, त्यामुळे दादा समाजाची भूमिका मांडतात. समाजाची भूमिका मांडणं योग्य आहे आणि एवढं त्यांना वाटत असेल तर त्यांनी आरक्षण देऊन टाकावं, दादा त्यांना देखील सपोर्ट करतील. जर हे तुम्ही आरक्षण मराठ्यांना दिलं तर मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील आणि मराठे तुमच्या अंगावर गुलाल पाडल्याशिवाय बी राहणार नाही.